काय शेंगराव तुम्हाला चेंबूरपुरी बघितलावते त्यापैकी एक नाही पसंत केलं काय काय आता दूरच्या मामा कडून बोलवण आले जातो मग ते कसे भी आवडले भाऊ तू मामा ओ मामा तुझं मामा आहे रे कोण अहो मामा मी हौशीचा न अहो मामा मला लग्न करायचंय म्हणून आज दो वरवी बघायची त्याआधी माझे दोन शब्द मी गाण्याचं ऐकून घ्या यानंतर आमचा नवरदेव ज्याने शंभर पोरी पाहून एक्त एका मुलीने त्याला पसंती दिली नाही असा नवरदेव देव आपल्या मागण्या आपल्या या गाण्यातून आपल्या मामासमोर प्रकट करत आहे म्हणजे गाण्याचे बोल आहेत पैसा पटत नाही म्हणाला पैसा पटत नाही म्हणाला आणि होंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला आणि होंडा नको मामा फक्त बोरगी द्या मला जास्ट

किऱ्याची हिरकणी जणू चंद्राची चांदणी वाटत असल शोभावी राजाची राणी वाटत असल शोभावी राजाची राणी तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवा विध्यानी पंधरा तोळ सोन्याच दाजी नज्या दिला पंधरा तोडलं सोन्याच दाजी नज्या दिला

चालत ता, हाल सायकल वर बसवणं तिला नाही शोभणार सायकल वर बसवण तिला नाही शोभणार आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार कशी रोहटा द्यावी बसायला अन फक्त एक कशी रोहणता द्यावी बसायला अनघुंटन नको मामा फक्त भुर्जी द्या मला अनघुंटन नको मामा फक्त भुर्जी द्या मला पोरीची चिंता तुम्ही करू नका बर पोरीची चिंता तुम्ही करू नका बर तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर काय करता मामा माझ पावसाळ्यात गळतय बदा बदा घर अन म्हणून एक बांधला बांधून या हनुम एक बंगला बाजूनी ज्याची को कोमा फक्त खोर्जी ज्या मला अनुगुंदन कोमा फक्त खोर्जी ज्या मला एवढी माणूस की आम्ही सोडलेली नाही एवढी माणूस की आम्ही सोडलेली नाही तुमचा हुंडा मामा आमच्या जन्माला जाणार नाही पोरापुरींचायत बाजारी ना राहागीत पोरापोरी जाईत बाजारी नाही संदीप दादा तुहे ध्यानात घेई

म्हणाला नको मामा फक्त भुरगी द्या मला अनकुंत नको मामा फक्त भोरगी द्या मला